नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्यायामशाळेमध्ये इंटरेस्ट असेल किंवा कोणत्याही खेळांमध्ये इंटरेस्ट असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. गुणवत्तापूर्ण व उत्कृष्ट खेळाडू निर्माण व्हावेत यासाठी राज्य शासनाचे क्रीडा धोरण अंमलात आणले आहे आणि राज्यात व्यायामशाळा निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यासाठी अनुदानात दुपटीने वाढ केली आहे. विशेष म्हणजे आता व्यायामशाळा बांधण्यासाठी 14 लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. यापूर्वी 7 लाख रुपयांचे अनुदान हे केवळ साहित्यासाठीच दिले जात होते, ते कायम आहे. राज्यात 2012मध्ये क्रीडा धोरण अंमलात आले आणि यापूर्वी व्यायामशाळेसाठी 2 लाख रुपयांचे अनुदान दिले जात होते. ते तोकडे असल्याने 2019मध्ये शासनाने यात वाढ करून अनुदानाची रक्कम 7 लाख रुपये केली होती. त्यानंतरही व्यायामशाळेत साहित्यांची वाढती मागणी व दरामध्ये वाढ झाल्याने सदर अनुदान कमी पडत होते. अनुदानामध्ये वाढ करण्याची मागणी सातत्याने करण्यात येत होती. याची दखल घेऊन राज्य सरकारने केवळ बांधकामासाठी 14 लाख रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील आदेश 23 एप्रिल 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, यासाठी व्यायामशाळेच्या अनुदानासाठी तुम्हाला कुठे आणि कसा अर्ज करायचा आहे ते? तर व्यायामशाळा उभारणीसाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाकडे अर्ज सादर करावा लागतो आणि तो अर्ज थेट जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय किंवा शक्य नसल्यास तालुका क्रीडा अधिकारी कार्यालयातही सादर करता येतो. तर तुम्ही या विषयाशी संबंधित असाल तर तुम्ही अनुदानासाठी नक्कीच आपण अर्ज करू शकता. निकष काय आहे? तर व्यायामशाळा उभारणीसाठी योग्य व आवश्यक प्रमाणात जागा असावी आणि अंदाजपत्रक तयार करून ते सादर करावे लागते. तर तुमचे वर्षभराचे अंदाजपत्रक हे तयार करून तुम्हाला त्यासोबत सादर करावे लागेल, जेणेकरून अनुदान मिळण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होईल. त्याचप्रमाणे व्यायामशाळा योग्य प्रकारे चालवण्याचे हमीपत्र हे तुमच्याकडून असणे किंवा भरून देणे आवश्यक आहे. त्यामुळे हमीपत्र सुद्धा तुम्हाला द्यावे लागेल. तर मित्रांनो, आतापर्यंत व्यायामशाळेसाठी शासनाने अनुदान का वाढविले? तर व्यायामशाळेकरिता यापूर्वी 7 लाख रुपयांचे अनुदान शासनाकडून दिले जात होते आणि व्यायामशाळा उभारणीसाठी लागणारा खर्च व वाढलेल्या साहित्याच्या किमती यामुळे व्यायामशाळेसाठी अनुदान वाढविण्यात आले. 14 लाखांचे अनुदान बांधकामासाठी दिले जाणार आहे आणि सोबतच 7 लाखाचे अनुदान हे कायम ठेवण्यात आले आहे. तर आतापर्यंत व्यायामशाळेतील साहित्यासाठी अनुदान दिले जात होते. खुले आणि इंडोर या दोन प्रकारच्या व्यायामशाळेसाठी अनुदान दिले जाते आणि नवीन आदेशानुसार आता बांधकामासाठी सुद्धा अनुदान दिले जाणार आहेत, असे जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी माहिती दिली. तर मित्रांनो, जर तुम्ही या क्षेत्राशी संबंधित असाल आणि शासनाकडून अनुदान मिळवण्यासाठी प्रयत्न करत असाल तर कृपया शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर आपली नोंदणी करा, त्यानंतर अर्ज सादर करा आणि अनुदान मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण पूर्वक वाटला असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आणखी अशा एका नव्या व्हिडिओमध्ये. तुमचे खूप खूप धन्यवाद.